नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये अपडेट महत्त्वाची आलेली आहे आणि पणन मंत्री Abdul sattar यांनी स्वतःच्याच तोंडातून आज पत्रकारांशी बोलताना काय सांगितलं, कर्जमाफी संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणती बैठक आयोजित केली व सहकार विभागाला कोणत्या महत्त्वाचा संदेश दिलेला आहे, अर्थमंत्र्यांना कोणते संदेश दिलेले आहे, त्यानंतर कृषी विभाग झाला, गृहमंत्री झालं, खातं झालं, मुख्यमंत्र्यालय कार्यालय झालं, या संबंधित हालचाली व याची चाचपणी देखील सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. आज मुख्यमंत्री यांनी यांच्यासोबतच Abdul sattar यांच्या बैठकीमध्ये कोणता निर्णय कर्जमाफी संदर्भामध्ये घेण्यात आलेला आहे, त्यानंतर महायुतीचं सरकार राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा विचार करत असल्याचे प्रसारमाध्यमाशी बोलताना स्पष्ट माहिती समोर आलेली आहे. राज्य सरकार कर्जमाफी संदर्भामध्ये चाचपणी सुरू करत असल्याचं देखील हे माहीत झालेलं आहे. याची देखील स्पष्ट लाईव्ह बातमी ही आलेली आहे. कर्जमाफी केल्यास राज्याच्या तिजोरीवर ताण पडू शकतो का? त्यानंतर या संदर्भात सहकार विभाग, कृषी विभाग आणि अर्थ विभागाची चाचणी करत असल्याचं समोर आलेलं आहे. तर यामध्ये आता Abdul sattar पत्रकारांशी म्हणजे माध्यमाशी न्यूजशी बोलताना काय सांगितलं त्याने, तर स्पष्ट आहे का या संदर्भामध्ये कर्जमाफी आता शेतकऱ्यांना मिळण्याची शाश्वती समोर आलेली आहे. आता बघा, या Abdul sattar यांच्याशी न्यूजचे प्रतिनिधी बोलताना त्यांनी काय बोलले, मुख्यमंत्री महोदय कर्जमाफी संदर्भामध्ये चाचपणी करू लागले आहे. त्यानंतर तशा पद्धतीची व तशी परिस्थिती अधिकाऱ्यांकडून त्यांच्या ओपनिंग आणि फायनान्सचा मोठा वाटा या कर्जमाफीमध्ये असतो. शेवटी पैसा द्यायचा असेल तर फायनान्सचा मंजुरीशिवाय पैसा कर्जमाफीसाठी हा देऊ शकत नाही. राज्यामध्ये यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार किती निधीचा वाटा देऊ शकतो, केंद्र सरकार किती देऊ शकतो हे अद्यापही निश्चित झालेलं नाही आहे. परंतु मुख्यमंत्री महोदय याबद्दल सकारात्मक भूमिका असल्याचं हे त्यांना Abdul sattar यांनी, पणन मंत्री यांनी सांगितलेलं आहे. आता यांच्या Abdul sattarच्या स्टेटमेंटनुसार कर्जमाफी संदर्भामध्ये ज्या काही हालचाल 3 लाखापर्यंत कर्जमाफी करण्याची आता राज्य सरकारचा हा निर्धार झालेला आहे व त्या संबंधित चाचपणी सुरू आहे. राज्य सरकारचा पणन विभाग असेल, कृषी विभाग असेल, तसंच अर्थ विभाग असेल, गृह विभाग असेल, हे विविध विविध ह्या संपूर्ण कार्यालयातून विभागातून तसेच मुख्यमंत्री कार्यालय असे विविध विभाग आहे. त्यातील वरिष्ठ अधिकारी शेतकऱ्यांना कशा रीतीनं कर्जमाफी दिली जाणार आहे व त्यांना ती कर्जमाफी देताना आपल्या राज्य सरकारच्या तिजोरीवर कसा ताण येणार आहे किंवा कर्जमाफी दिली तर त्यामध्ये कोणते निकष व कोणत्या अटी ह्या लादू शकणार आहे, म्हणजे तो लादल्यानंतर कर्जमाफी देणे सोपं जाईल. त्यानंतर राज्य सरकारच्या तिजोरीवर बोजा पडेल का याच्या संपूर्ण अहवाल हा बनवण्याची प्रक्रिया, म्हणजे अहवाल बनवणार हा संपूर्ण विभाग, जसं पणन विभाग, कृषी विभाग, अर्थ विभाग, गृह विभाग, मुख्यमंत्री कार्यालयातील संबंधित अधिकारी या कर्जमाफीच्या प्रक्रियेमध्ये अहवाल बनवण्याच्या मागे लागलेल्या आहे. संपूर्ण अहवाल बनवल्यानंतर तो सरकारकडे सादर केला जाणार आहे. त्यानंतर यामध्ये कर्जमाफी किती लाखापर्यंत, तर 3 लाखापर्यंतची मागणी आपण सरसकट होऊ शकते का किंवा 4 लाखापर्यंत होऊ शकते, या संदर्भामधील संपूर्ण माहिती आता या संदर्भात चाचपणी सुरू आहे. त्यामुळे आता कर्जमाफीचे संकेत हिरवा कंदील हा मिळालेला आहे, कारण येत्या निवडणुकीच्या तोंडावर या संदर्भातली घोषणा ही होऊ शकते, हे आजच्या लाईव्ह न्यूजमध्ये समोर आलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.